नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडवे. आज तुमचा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत राजना काढायला. ही बघा, आता फोटो काढला आपण. ही गँग आलेली आहे एवढ्या जणांना घेऊन. आता चढूया राजनीवर, म्हणजे बघायला मिळेल असेल तुम्हाला. हा बघा, हा चढणार आहे पहिला, हा चढणार पहिला, त्याला
थांब थांब, गुल्ले थांब, मी चढतो पहिला.
हा बघा, हा चढणार आहे. आणि हा बघा, इथं पिंटू आहे आणि रोनित आहे तिकडं. आणि हे बघा, राजने सुद्धा आलेले आहेत, बघायला मिळत असेल खूप सारी. मला दाखवतो आता. हे बघा, राजने समोर दिसत असतील तुम्हाला. आणि हा जोश चढते मस्त झाडावर. आणि या दोघांना खालती ठेवलाय, कारण यांना बारके आहेत म्हणून. त्यामध्ये तू पण जास्त फांदीवर नको जाऊस, बारके आहे. चिल्लर पिल्लर एकट्टात खालती. आणि आपण आता राजने बघा पिशवी घेऊन आलो एक. ही पिशवी आणले, एवढीशीच आणले, बाद झालं आपल्याला, काय नाही. ते तिकडं ते इथून चढलेले आहेत ते बा. आता आपण पण चढूया. चला, कॅमेरा देऊया कॅमेरामॅनकडं आणि चढूया. तर मित्रांनो, हा बघा, आता आपण चढणार आहोत. तिथं मुंग्या उठल्यात, म्हणजे आरामात चढायला लागेल, असं चढायला लागते. कॅमेरामॅनकडे कॅमेरा दिलाय आणि आपण चढलोय फायनली. तर आता आपण कॅमेरा घेऊया आणि जाऊया वरती. हे बघा, याच्याकडून कॅमेरा घेतला आणि झाडावरचा व्ह्यू बघा कसा असतो झाडावर एकदम. तर पूर्ण झाडावरचा व्ह्यू बघा मित्रांनो. हे बघा, झाडावर कसं चढायला लागते, फांद्यांमधून व्हिडिओ काढायला लागते. हे बघा, याने काढलंय राजनं. हे बघा, राजनं कसे येतात, आपण काढूया आणि नंतर तुम्हाला दाखवतो. हे बघा, यांना खालच्यांना सुद्धा टाकूया राजनं. खालते आहेत पोरं ही बघा, रोनित आहे आणि इकडे पिंटू आहे, त्यांना टाकूया. पहिला आपण काढूया. चला राजनं. हा बघा राजनं. मित्रांनो, हे बघा, पिशवी काढली आहे. आता पिशवी कशाला तरी अटकवूया, म्हणजे अटकावलं तर चान्स ना, तर हे होल पाडायला लागते. तो का तिकडं पियुष गेलाय पाठीमागं आणि हे बघा, इथं पिशवी अटकवते आपण. हा बघा, अडकली पिशवी, पण इथं नाही अडकावं लागणार आहे. तर आणि बघा, राजनं काढूया. स्टार्टिंगच हे बघा कशी झाली आहे राजनांची. मस्त एक राजन तर काढलेलं आहे. बघा, अशी खूप सारी राजना असतात, ती काढूया पटापट. हे ना म्युझिक म्हणजे दिसला की काय असतं काय माहिती नाही, काय समजत नाही. राजना खूप सारे आहेत पण या जागेवर रिस्की थोडा कामच आहे त्याचा पण. आणि मित्रांनो, हे बघा, राजनं काढतोय आपण अशी पटापट. पण आता सध्या आणि बघायला मिळत असेल, राजनं खूप सारी बघा निघतात अशी. ती तोडायला लागणार आहेत, म्हणजे असा डेट तोडायला लागते. आणि एका हाताने आपल्याला एका हाताने शूट करायचं आहे, म्हणजे एका हाताने काढायला लागणार आहे. बसलो आहे बघा, आपण बसलो इथं पाय ठेवून, जमते हवा आली की पूर्ण.
इकडं राजना काढायला बघायला मिळत असेल, किती स्ट्रगल आहे म्हणजे. मित्रांनो, हे बघा, आता पहिल्यांदा आपण राजना खूप सारी काढतोय, त्यांना नीट दिसत नाही. हे बघा, एवढी राजना काढलीत आपण. आणि इकडं अजून खूप सारी राजना आहेत, म्हणजे उभा राहिलं तर पण ते आपल्याला व्हिडिओ नाही काढता येणार एवढी क्लिअर, कारण उभा राहून तिथं व्हिडिओला मोबाईल धरणं म्हणजे खूप रिस्की आहे काम. एका हाताने परत काढणार आहोत, दोन तर सोडूनच द्या. तो तर जमा हो का, त्याला तिकडंच ठेवला आम्ही फ्यूजला, कारण त्याचे फांद्या आपल्याला खूप मजबूत नाही आहेत, त्याला लांबच ठेवला आपण. हे बघा, मस्त राजना कसं दिसते बघा पूर्ण. हे बघा राजना, हा राजन आहे पूर्ण मस्त एकदम प्युअर झाला आहे, पिकलेला आहे. अशी खूप सारी राजना आहेत. हा सुद्धा आहे, त्याला पण काढूया मस्त की आहे एकदम. मी बघा कसलं झाडावरून मला जाम आवडतं, कारण आपल्याला बघायला मिळत असेल झाडावरून पूर्ण. हे बघा असा दिसतं. हे बघा, DSLR सारखा सेम पूर्ण व्ह्यू आला आहे आपल्याला मस्त एकदम. म्हणजे पाठीमागचा बॅकग्राऊंड ब्लर होतं एकदम. आपल्या फोटोला फक्त क्लिक करायचा तर पाठीमागचा बॅकग्राऊंड ब्लर होतं, असं असतं ती सिस्टीम असतं म्हणजे. आणि बघा ते बघा तिकडं त्याला मागायला सुरुवात झाली, तर त्याला थोडा वेळ देऊया. आणि आता खूप सारे आहेत, म्हणजे तसं टेन्शन नाही, पण असतातच असे. ते बघा त्याला उतरवायला सांगितलं आहे, तो जाते खालती आता. हे बघा किती झाले. हे बघा इथनं एवढा तर झालाय, अजून चाडवायचा आहे आपल्याला, म्हणजे काढायचे आहेत रांना. कॅमेरा दुसऱ्या हातात घेऊया, वरची काढूया. हे बघा वरची काढतोय.
इकडे
दिसत असेल हा बघा. आणि हा बघा इकडं काढते ऋग्वेद आणि पाठीमागून आलाय कोण. तर मित्रांनो हे बघा बघायला मिळत असेल, आता आपण काढतोय राजनं. ते राजनांची जे खतरनाकच म्हणजे झाडावर चढून पहिल्यांदा कोणी तुम्हाला काढून दाखवलं असेल, असं खालतून कॅमेरा दाखवतो, आपण वरतून दाखवतो झाडावर डायरेक्ट, झाडावर चढून दाखवणार डायरेक्ट कॅमेरा. बघा कसा धरलाय कॅमेरा पण सुद्धा नीट धरला एवढा एका हाताने. आणि हा पाठीमागून फांदी हलवतोय. एकदा बोललो तर कळतं. हा मग देतो तुला, थांब खालती येऊन दे, देतो मग, झोडपू नकोस फक्त. आम्ही तर चढलोय. समोरच राजना आहेत. आणि हे बघा, हे बघा त्याला जाम भीती वाटतंय. कुठं पाहायला लागलंय, त्या पाहायला लागलाय आणि चढलाय झाडावर. आता काय बोलणार आता ह्याला, अशा माणसांना काय बोलू नाही शकत, तर जाऊन दे चला. ते आपण काढत बसूया, आपल्याला काय एकदम स्लो मोशनमध्ये काढतो, तसं टेन्शन नाही. ओवलीचं झाड बघ कसला आहे आणि बाहेर काढला आहे आपण मोबाईल. आणि बघा ग्राउंड किती उंचावरती आहे, तर टेन्शन नाही. लिंबाच्या झाडाच्या लेवलला आहोत आपण एकदम, ओवलीच्या झाडाच्या सुद्धा लेवलला आहोत. आणि हे बघा ह्याच्यातून इकडं खालचा व्ह्यू बघा, हा इकडचा खालचा व्ह्यू आहे. आणि समोर खूप सारे राजन आहे, तरी दिसत नाही आपल्याला एवढी, तर काढायला थोडं टेन्शन आहे म्हणजे. हा बघा इथे समोर आहे, अशी खूप सारी काढायला म्हणजे टेन्शनच असते, एवढा वरती चढून परत कॅमेरा धरायला हातात दोन दोन पोझिशनमध्ये. आणि ही पाठीमागून आलं होतं ते बघा, तो नुसतं हलतं एका जागेवरून, डुलते विलते. बघायला मिळत असेल. आता सेट झाला, आता हलणार नाही बोलते. आता आपण थोड्या वेळात दाखवू किती काढतो ते. आपण आता सध्या ह्या फांदीवरून जाम काढूया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघा राजना बघा आता किती झालीत, जेवढी तर हात मूठभर तर झालीत आपली. हे का हातात बसतात पूर्ण एवढी आहे. अजून जायचं आहे त्या जागेवर, तर तिथं जाऊया, तिथं तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवतो, त्यानंतर तुम्हाला दाखवतो पुढचा. आता हे बघा सध्या DSLR mode on केला, म्हणजे पाठीमागचा ब्लर आणि हा समोरचा दिसेल आता तुम्हाला. बघा हा पाठीमागचा ब्लर होणार सगळा. म्हणजे हे बघा ह्याच्यात सुद्धा तसंच आहे. पाठीमागचा बघा किती ब्लर झाला आहे, बट ऑटोमॅटिक होतं. म्हणजे ते आपल्याला किती ऑब्जेक्टला तुम्हाला राजनं दाखवतो कशी दिसते झाडावर ना.
दोन टाक, एक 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 घ्यायचा. अरे बाबू तुला, बाबूला.
चला आपण ही खिच्यात ठेवूया आणि वरती जाऊया.
तू हा गेला पिंड तुला.
बघा झाडावर उभा आहोत सध्या, मी पण झाडावर उभा आहे. असाच आहे बघायला मिळत असेल. आणि हे बघा इकडं ही दोघं आहेत, ते ह्याला नाटकं जाम येतात, मधीतच मधीतच नाटकं येतात.
वरती जावा अरे. मी जातो ते, मी जातो ते.
तर आपण आज आता जाणार आहोत, अशीच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आता झाडांवरचे जास्त करून. आता पुन्हा एकदा परत राजनीवर चढणार आहोत आपण पुढल्या वेळेला, तेव्हा जाम काढूया.
मी जातो तिकडं, तू इकडं जाय
आता थोडीशीच काढलेली आहेत, तेव्हा जाम काढूया. तर चला आता वरती जाऊया ह्या जागेवर. तर जाताना जाऊ नाही शकत आपण, डायरेक्ट जाऊया. चला म्हणजे व्हिडिओ बंद करून जाऊ आणि तिथनं नंतर दाखवू. फायनली आपण वरती आलोय. बघा हा ग्राउंडचा व्ह्यू. आणि हवा आली तर पूर्ण आहे बघा फांदी हालायला लागली, म्हणजे मी घाबरलो होतो तसं, एवढा हलतंय पूर्ण. आणि हे बघा इथं राजनं सुद्धा कमी आहेत जाम, तरी पण बघा हा बघा राजनं कसला आहे एकदम मस्त. खूप सारे आहेत तशी राजनांची झाडं, म्हणजे राजनंच आहेत जास्त करून काय नाही. त्याने हे बघा पूर्ण आपला व्ह्यू सुद्धा राजनं आहेत खूप सारी, हलते जाम म्हणजे. तर आता कॅमेरा बंद करूया. इथनं काय एवढा सगळ्यात उंचावरती आलोय आत्तापर्यंत राजनीच्या टोकावरती. हा बघा भावाला मिळत असेल बौलीच्या टोकावरती तो का पतंग अडकलाय तिथं. हा बघा इथं पतंग अडकलाय दिसत असेल तुम्हाला, आणि पतंग अडकलाय. फायनल उतरतोय बघा, इथपर्यंत आलोय बघा. यांनी पण जाम गोला केली, दाखव रे दाखव. पुनीत आणि पिंटूनी गोला केलेली आहे, दाखवतात बघा वरतून. ऋग्वेदची बघा, ऋग्वेद कुठं गायब झाला काय माहिती, इथेच आहे बघा खालती. झालं एक आपला गेलेला आहे, एक गेला एक, त्याला आता नंतर देऊया, बाकीचा गेला खड्ड्यात. बघा चाललाय तिकडं. आणि चला उतरूया. उड्या मारतात आपलीकडे बघा भेटतात. तर चला खालती जाऊया बघा झाडावर आता आपण, इथं झाडावरच पूर्ण वरती. आणि तुम्हाला पालवी दाखवतो, हे बघा, हे बघा, हे बघा पालवी आले मस्तपैकी झाडांना. पालवी बघा कशी आली.
बघा, ऑटोमॅटिक होईल, म्हणजे तुम्हाला दिसत नसेल एवढा क्लिअर. आता दाखवतो झाडावरून. अरे बघा, पालवी आले, मस्त जाम आले खूप सारी बघा. आणि नंतर अशी पानं होतात. तर चला खालती उतरा. व्हिडिओ आवडले असते तर लाईक करा, व्हिडिओ आवडले असते तर लाईक करा, कमेंट करा. बाय. आता झाडावरनं उतरल्यानंतर तुम्हाला दाखवतो इंटू आपला. अजून उतरवायचा, एका कॅमेरामॅनला कॅमेरा देऊया. तर कॅमेरामॅन कॅमेरा. मित्रांनो, आता उतरणार आहे बघा, बारक्या फांदीवर पाय दिलाय. मस्त लवत अशी टिंगी डिंग असं आहे, तुटणार नाही पण मजबूत आहे. दरवेळी साधे म्हणजे. आणि आता उतरूया. आणि उतरलेलो आहोत. हे बघा, व्हिडिओ आवडले असले तर लाईक करा, कमेंट करा. बाय.